पंढरपूर नगरपालिका निवडणूक 2025 या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये भाजपा पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि भाजप पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांचा संपूर्ण शहरामध्ये प्रचाराचा बोलबाला सुरू असून संपूर्ण शहर हे भाजपच्या कमळाने फुलून जाणार की काय असं दिसून येत आहे. प्रभाग क्रमांक 16 अ आणि प्रभाग क्रमांक 16 ब या प्रभागामध्ये भाजपचे उमेदवार अमोल विठ्ठल डोके आणि सौ संध्या मालोजी शेगडे या भाजपच्या उमेदवार असून त्या प्रभागामध्ये आज रोजी पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमधील नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सौ श्यामल लक्ष्मण शिरसट यांसह या प्रभागामध्ये मोठी प्रचार रॅली काढण्यात आली आहे. या प्रचार रॅलीमध्ये विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक आणि नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट तसेच अनेक नगरसेवक, कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या या प्रचारात सामील झाल्याचं दिसून येत आहे. माजी आमदार प्रशांतराव परिचारक हे स्वतः प्रत्येक वॉर्डमध्ये फिरून पंढरपूरवासियांना भाजपला मतदान करण्याचं आवाहन करत आहेत. कमळ चिन्हाला नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून आणा असं आवाहन करीत आहे. या प्रचार रॅलीला प्रभाग क्रमांक 16मधून प्रचंड प्रतिसाद दिसून आला. या प्रभाग क्रमांक 16मध्ये भाजपच्या उमेदवाराला भरपूर प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे.